ही आहे माझ्याकडे खायच्या पानाची वेल आणि वेल किती मोठी झाली ती बघा. मांडवसुद्धा आहे. मांडवावरती चढण्यासाठी मी अशी हिला बांधून ठेवलेली आहे, म्हणजे ती सरळ जाते वर. आणि पानं किती मोठी झाली ती बघा. मला तुम्ही हे सांगा की ही पानं आपण खातो, विड्याला पण ठेवतो, बरोबर? मग ही पानाच्या वेलीला नागवेल म्हणतात की पानवेल म्हणतात? नक्की मला कमेंट करून सांगा. पानं बघा कशी मोठी मोठी झाली ती बघा. ही बघा. मी आहे ना ही पानं देवाला विड्यासाठी पण घेते आणि कधी कधी मी खाते सुद्धा. खायची पानं आहेत ना, हे बघा. ही पानं आहेत ना, याला ना कुठून कुठून अशा मधून मधून अशा ढिऱ्या फुटतात आणि भरपूर असं रान झालं होतं इथे मुद्याजवळच. मग मी काय केलं, ते जेवढ्या वाढलेल्या होत्या ना ढिऱ्या, त्याच्या असं वेली वाढल्या होत्या, त्या सर्व मी कट केल्या. आणि कट केल्यानंतर तुम्ही आता बघू शकता की त्या वेली वाढलेल्या कट केल्यानंतर ही पानं एवढी मोठी मोठी झाली बघा. मग मी त्या वेली कट केल्या. आता पुन्हा असं ना खाली मुद्याजवळ आहे ना, पुन्हा आता छोट्या छोट्या वेली आल्या तिला, त्यासुद्धा मी कट करेन, कारण का हीच वेल वर जाऊ दे आणि पानं पण बऱ्यापैकी होतात. म्हणजे याचा अर्थ असा, आपण जरा जरा असं कटिंग करत गेलो ना की दुसऱ्या पानांना वाढ मिळते. कसा वाटला व्हिडिओ? आवडला का? चला, आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.